Sharad Pawar गटाचे नेते Shashikant Shinde हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषित होतील अशी एकंदरीत सगळीकडे वातावरण झाल्यानंतर सगळीकडे आनंदाचं उत्सवाचं वातावरण राष्ट्रवादीच्या या शरद पवारांच्या गटात पाहायला मिळतंय. अशा वेळी आपण आता Shashikant Shinde साहेबांशी बोलणार आहोत. साहेब, तुमच्या निवडीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे, मात्र तुमचेच काही नेते आता वेगळ्या पद्धतीने आता भाष्य करताना पाहायला मिळतंय, म्हणजेच जे काय आपण आता पाहिलं ते, तर तुमचं काय मत आहे त्याच्यानंतर?
नाही, यामध्ये मी सकाळी सांगितलं होतं की 15 तारखेला पक्षाची कार्यकारिणीची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, जयंत पाटील असतील, सुप्रियाताई असतील, आम्ही सगळे नेते मंडळी, कोर कमिटीची जी लोकं आहेत प्रमुख, ती बसून पक्षाच्या पुढच्या वाटचालीच्या संदर्भामध्ये ध्येयधोरणं ठरवणार आहोत. त्यावेळेला अध्यक्षपदाच्या संदर्भामध्ये जी चर्चा आलेली आहे, मला पण कळलेलं आहे, तुमच्या माध्यमातूनच कळलं. खरं म्हटलं तर जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या संदर्भामधली कुठली चर्चा ही आमच्या कानापर्यंत नाही. आता ही चर्चा नसताना त्यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही, परंतु माझ्या नावाची चर्चा होते अशा प्रकारची चर्चा ज्यावेळेला आली तर मी सांगितलं की मला जर पक्षाने संधी दिली तर मी माझं भाग्य समजेल की पवार साहेबांचा एक निष्ठावंत मावळा म्हणून मला संधी मिळाली तर 100% चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. आता यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण बसून जे काय पद्धतीने या सर्व गोष्टीचा, कारण 15 तारखेला निर्णय घ्यायचा, तो घेण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊ.
जितेंद्र आव्हाडांचं जे काय म्हणणं आहे की बाबा ह्या खोडसळपणा आहे, शिस्तबद्धता असते पक्षातली वगैरे, तर त्याच्या अनुषंगानं त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे, म्हणजे त्यांना पण काय प्रदेशाध्यक्ष पदाच्या अनुषंगानं काय इच्छा होती, त्यांनी व्यक्त केली होती मीटिंगमध्ये?
नाही, मला कल्पना नाही त्याची. मला जितेंद्र आव्हाड काय म्हणाले मला याची पूर्ण कल्पना नाही. माझ्या माहितीप्रमाणे जर कोणी अशा प्रकारचा मुद्दाम केला असेल तर ते चुकीचं आहे आणि पक्षाच्या शिस्तीप्रमाणे आम्ही सगळेजण खरोखर काम करतो आणि मला वाटत नाही पक्षाच्या शिस्तीच्या बाबतीमध्ये कोणी जर चुकून अशा पद्धतीने मुद्दाम खोडसाळपणा केला असेल तर मला वाटतं त्याच्या संदर्भामध्ये कोणाचं नाव पुढेल त्याच्यावर निश्चितपणे आम्ही विचार करून निर्णय घेऊ.
जयंत पाटील साहेब नाराज असल्याचं एकंदरीत अलीकडच्या काळात अनेक बातम्यांमधून पाहायला मिळालं. त्याचबरोबर भाजपच्या स्टेजवरती अनेक वेळेला त्यांची स्तुती करताना पाहायला मिळालं सातारा जिल्ह्यातच. तर तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील नाराज आहेत का आणि त्यांची काय भूमिका राहू शकणार आहे?
नाही, जयंत पाटील नाराज अजिबात नाही आहे. त्यांनी 8-10 वर्ष पक्षाच्या माध्यमातून फार चांगल्या प्रकारे संकटाच्या संघर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेला पक्ष सोडून नेते मंडळी गेली त्यावेळेला त्यांनी लोकसभा, विधानसभा ह्या निवडणुका फार कल्पकतेने आणि हुशारीने त्यांनी त्या ठिकाणी पक्ष चालवला आणि त्याचं फळ लोकसभेला पण मिळालं. विधानसभेला काही अंशाने काही बऱ्याच चर्चा आहेत, त्या चर्चा आपोआप सोडतात, विधानसभेला सुद्धा चांगलं यश मिळालं असं. परंतु मला वाटतं की यामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजगी नाही. 8-10 वर्ष केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की मला आता पक्षाच्या मागच्या पुण्याच्या अधिवेशनामध्ये सांगितलं की मला संधी मिळावी, दिलेली आहे पक्षाने, आता याच्या पुढे तशी संधी नवीन चेहऱ्याला द्यावी अशा प्रकारचा त्यांनी वक्तृत्व केलेलं आहे. त्याचा विपर्यास करायची काही गरज नाही. मला वाटत नाही पक्षामध्ये कोणत्याही आणि आम्ही कोणी सर्व नाराज नाही.
ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता तुम्हाला?
नाही नाही, असं काही नाही चर्चा, काही चर्चा नाही. हे काय एखादा विषय आला की लगेच त्याला लगेच ऑप्शन दुसरं काढलं जातं, तसं काही नाही.
साहेब, ह्या सगळ्या निवडीच्या अनुषंगाने जी काही चर्चा सुरू आहे त्याच्या संदर्भात तुम्हीच पक्षश्रेष्ठी म्हणजे Sharad Pawar साहेबांशी काय चर्चा वगैरे झाली?
नाही नाही, पक्षश्रेष्ठीची चर्चा वगैरे असं काही नाही. एक बैठक पूर्वी आमची झाली होती, त्यानंतर काही आधी आपलं पुण्याच्या 10 तारखेच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्ताने एक बैठक झाली होती, त्यानंतर काय याच्यावर काही चर्चा झाली.
साहेब, तुमचा पुढचा आराखडा कसा असेल? म्हणजे ज्यावेळेला तुमच्याकडे हे पद मिळेल प्रदेशाध्यक्ष म्हणून, जिल्ह्याची तुमची जडणघडणाची वेगळी वाटचाल असेल, मात्र महाराष्ट्रात कशा पद्धतीने तुम्ही मजबूतीकरण आणण्यासाठी काय प्रयत्न सुरू आहे, तुमच्या डोक्यातले काय कन्सेप्ट असेल?
संधी मिळाली तर त्याचं सोनं करू. एवढ्या मोठ्या नेतृत्वाच्या नेत्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळणं माझं भाग्य आहे. परंतु पक्ष काय निर्णय घेणार हा 15 तारखेला ठरणार आहे. ठीक आहे, माझं नाव चर्चेत आहे, संधी मिळाली तर चांगलं आहे आणि संधी मिळाली तर चांगल्या प्रकारचं एक सामान्य लोकांचा नेतृत्व म्हणून आपण एक काम करण्याची भूमिका करू. बरेच प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहेत सर्वसामान्य जनतेचे, ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये या सरकारला जाग आणण्यासाठी आक्रमकतेने भूमिका मांडण्याचा प्रयत्न करून संघटना मजबूत करण्याचा आम्ही सगळेजण निर्णय घेतोय आणि तशा प्रकारची सांघिकपणाने आम्ही सगळेजण जबाबदारी घेऊन त्या पद्धतीने प्रत्येकाला विभाग पण दिलेले आहेत, त्या विभागानुसार आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
साहेब, आता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा प्रश्न असा आहे की आत्ताच शंभूराज देसाईंची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये शंभूराज देसाईंनी सांगितलं की ती विलायची होती, जी काही सभागृहामध्ये तंबाखू वगैरे देतानाचे जे काही व्हिडिओ आणि त्याच्यातून ज्या काही बातम्या झाल्या, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला काय याच्यातली माहिती नाही, मी बघितलीच नाही खरं सांगतो.
बरं
आणि मी काय याच्यावर सांगणं गरज नाही, मी बघितलीच नाही ती बातमी तर मी कसं सांगणार.
बरं. जे काही पैसे मोजण्याच्या अनुषंगाने जे काही व्हिडिओ आलेले होते, पैशाची बॅग असलेली, ते शिरसट बसलेले आहेत वगैरे, त्याच्या अनुषंगानं काय?
नाही, हे एक असं आहे की आता या सरकारमध्ये 2.5-3 वर्षाचा कारभार बघितल्यानंतर आत्ताच्या सरकारमध्ये सुद्धा ते मंत्री आहेत, त्या मंत्र्यांच्या बद्दलची नाराजगी गेल्या काही दिवसापासून सातत्याने महाराष्ट्रामध्ये वर्तमानपत्र मीडियाच्या माध्यमातून सातत्याने पाहायला मिळते. मला वाटतं की तशा पद्धतीची जी चर्चा आहे ती सत्यता आहे असं काल तर दिसून आलेलं आहे आणि ती त्यांच्या समोरच ती बॅग आहे हे पण दिसून आलेलं आहे. मला वाटतं की ह्याचा खुलासा त्यांनी करावा किंवा Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वाखाली सरकार आहे त्यांनी याची चौकशी करून जर काय ते सत्य जनतेला सांगावं.
याच्या माध्यमातून बनवलं गेलं असं त्यांच्याकडनं खुलासा येतोय.
यायच्या माध्यमातून बनवला तर कुत्रा तर यायच्या माध्यमातून बनवला नाही ना. यायच्या माध्यमातून बनवलं असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवा.
धन्यवाद साहेब, तुम्ही NDTVशी संपर्क साधला. एकंदरीत शिंदे साहेबांनी पुढच्या या निवडीनंतरचं आपलं सगळी ध्येय धोरणं सांगितलेली आहेतच, मात्र यामध्ये जे काही सध्या जितेंद्र आव्हाडांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे त्यांच्या ट्विटमार्फत, त्या बाबतीतही त्यांनी एकंदरीत वेगळ्या पद्धतीने पुष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. Cameraman Kailas Mane sir, NDTV Satara.